केंद्र सरकारच्या मिशन सुधार अभियानाची Kolhapur जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली आहे. त्यातून रेशन कार्ड धारकांची विविध मुद्द्यांच्या आधारे तपासणी करण्यात आली. त्यामध्ये अडतीस हजारापेक्षा अधिक रेशन कार्ड लाभार्थी संशयास्पद ठरले आहेत. परिणामी त्यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार आहे.
रेशनिंग व्यवस्थेमुळे गोरगरीब नागरिकांना अत्यल्प दरात धान्य मिळतं. पांढरं, केशरी आणि पिवळं रेशन कार्ड असे तीन प्रकार आहेत. मात्र रेशनिंग व्यवस्थेत सुद्धा प्रचंड भ्रष्टाचार आणि अनियमितता आहे. रेशनिंग व्यवस्थेतील भ्रष्टाचार, गैरव्यवहार रोखण्यासाठी केंद्र सरकारनं राज्यात मिशन सुधार अभियान सुरू केलंय. अन्नधान्य पुरवठा मंत्रालय आणि जिल्हा पुरवठा विभागाच्या वतीनं या अभियानाची अंमलबजावणी करण्यात आली. दुबार रेशन कार्ड, उत्पन्न मर्यादेचं उल्लंघन, शेतजमीनधारक, आधार कार्ड लिंक नसणं, अल्पवयीन सदस्याची रेशन कार्डवर नोंद असणं, मृत सदस्यांची नावं कमी न करणं, सहा महिन्यापेक्षा अधिक काळ रेशन कार्डवरील धान्याची उचल न करणं अशा अनेक कारणांची शहानिशा सध्या केली जाते. त्यातून Kolhapur जिल्ह्यातील चार लाख बासष्ट हजार तीनशे चोवीस कार्डधारकांची छाननी झाली. त्यामध्ये अडतीस हजारपेक्षा अधिक रेशन कार्डधारक संशयास्पद दिसून आलेत. या सर्वांची पुन्हा छाननी करून त्यांची नावं वगळण्यात येतील. पुरवठा निरीक्षकांच्या आधारे जिल्ह्यातील घरोघरी जाऊन हे अभियान राबवण्यात येत आहे. संपूर्ण राज्यात अठ्ठ्याऐंशी लाख अठ्ठावन्न हजार पाचशे चाळीस संशयास्पद रेशन कार्ड लाभार्थी आढळलेत. त्यांची नावं रेशन कार्डवरून कमी केल्यानंतर आपोआपच योग्य प्रकारे धान्य पुरवठा होईल असा शासनाचा अंदाज आहे.